विजेचा जोरदार शॉक लागून 3 म्हशींचा मृत्यू. कराड तालुक्यातील बनवडी शिवाराच्या हद्दीत घडली घटना. शेतकऱ्याला तब्बल 3 लाखांचा फटका. घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार सैदापूर तालुका कराड येथील शेतकरी धनाजी किसन जाधव यांच्या चरण्यासाठी सोडलेल्या 3 म्हशींचा बनवडी फाटानजीक असणाऱ्या पडीक जागेत विजेचा जोरदार शॉक लागून जागीच मृत्यू झाला. ही घटना दुपारी 3च्या सुमारास घडली. धनाजी किसन जाधव यांनी आपल्या 3 म्हशी चरण्यासाठी बनवडी फाटानजीक असणाऱ्या पानकणसात नेल्या होत्या. त्यावेळी विजेच्या खांबाच्या ताणाला धक्का लागताच त्या तिन्ही म्हशींचा विजेचा जोरदार शॉक लागून जागीच मृत्यू झाला. घटनेची माहिती मिळताच बनवडीचे तलाठी RN अस्वले यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेऊन पाहणी केली. तसेच 3,20,000चा पंचनामा केला. यावेळी वीज वितरण कंपनीचे अधिकारी आशिष यादव उपस्थित होते. बाधित शेतकऱ्यांना शक्य ते नुकसान भरपाई मिळवून देण्याचे प्रयत्न केले जातील असे यावेळी यादव यांनी सांगितले. दरम्यान विजेच्या जोरदार धक्क्याने 3 म्हशींचा मृत्यू झाल्याने परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.